जण उपस्थित नाही आहेत आता. I hope की शाळेकडून त्यांनाही हे कळवलं जाईल. जसं दोन्ही सरांनी सांगितलं की शाळेची कंडिशन कशी होती, पण एक म्हण अशी आहे की कोणतंही पुस्तक हे त्याच्या कवरवरून नाही तर त्याच्या कंटेंटवरून ओळखलं जातं. त्यामुळे शाळा दिसत कशी होती, कशा पद्धतीत होती, मला वाटते ते मॅटर करत नव्हतं. शाळेनं मला जे दिलं, म्हणजे जे गुण म्हणा, जे शिक्षण मला इथं मिळालं ते सगळ्यात महत्त्वपूर्ण होतं आणि त्यासाठी मी शाळेची तर नेहमी आभारी आहे. आणि काही ऋण असे असतात की ते कुठल्या गोष्टींनी वापस नाही फेडले जाऊ शकत, पण माझ्या कर्तव्यातून मी एवढाच प्रयत्न करीन की माझ्याकडून कधीही काही शाळेमध्ये देता आलं आणि विशेषतः त्यामध्ये मी असं म्हणेल की काही मी सांगू शकले येणाऱ्या पिढ्यांना, तर त्यासाठी मला कधीही अप्रोचेबल समजा. आपल्या सगळ्याच्या शुभेच्छांनी मला महाराष्ट्र केडर मिळेल असं दिसत आहे. सो त्यामध्ये त्यानंतर मी राज्यातच असणार आहे, कुठल्याही डिस्ट्रिक्टमध्ये असेल, पण मी आतापर्यंत प्रयत्न केला की जेव्हा केव्हा घरी येते, शाळेमध्ये असेल, शाहू कॉलेजमध्ये असेल, एक चक्कर माझी होतेच. सो मी जे आता सर आहेत, परतही कोणी मुख्याध्यापक असतील, मला सांगा कधीही, माझ्या परीनं काही जे आपण म्हणतो मार्गदर्शन म्हणावं का नाही माहीत नाही मला, पण त्या पद्धतीनं मला विद्यार्थ्यांशी संवाद साधायला आवडेल. शाळेला अशाच सगळ्या कार्यक्रमांसाठी, उपक्रमांसाठी आणि मुलांना घडवण्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि तेच, मी कुठले ऋण फेडू शकत नाही, पण मी माझे कर्तव्य पूर्ण करत राहील एवढंच सांगेन.